ghatkopar मध्ये पुन्हा एकदा marathi gujarati वाद टोकाला गेलेला आहे. तुम मराठी लोक गंदे हो, तुम मच्छी मटन खाते हो असं म्हणत सोसायटीतील 4 कुटुंबियांना दररोज अपमानास्पद वागणूक दिली जात होती. अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरली जाते. मनसेनं आता या संदर्भात आवाज उठवला असून या सोसायटीमध्ये जाऊन मनसे कार्यकर्त्यांनी गुजराती लोकांना दम दिलाय.
मराठी आदमी गंदा है तो कसा बोलतो? तो कसा ओरडून बोलत होता, त्याला का नाही बोलले हळू बोला?
मुंबईमध्ये सातत्याने मराठीचा वाद बघायला मिळतोय. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपावर आरोप केलेले आहेत. भाजपाला मुंबईमध्ये गुजरातीकरण करायचं आहे असा थेट आरोप संजय राऊतांनी केलेला आहे. मराठी कुटुंबाला त्रास द्याल तर कानाखाली जाळ काढू असा इशारा मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी दिलेला आहे. माझ्याकडे या प्रकरणाचा व्हिडिओ आलेला आहे, मी संपूर्ण माहिती घेतोय, मात्र जिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल असा गंभीर इशारा देशपांडेंनी दिलेला आहे. आता पहिलीपासून इंग्रजीसह हिंदी भाषा सुद्धा सक्तीची करण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण विभागानं जारी केलेल्या आदेशानुसार पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही तृतीय भाषा अनिवार्य करण्यात आलेली आहे. मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांसाठी हा निर्णय लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रात मराठी आलीच पाहिजे, मात्र राष्ट्रभाषा सुद्धा यावी अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेली आहे. राज्यामध्ये पहिलीपासून इंग्रजीसह हिंदी सुद्धा सक्तीची करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. हिंदीची सक्ती करण्यावरनं राज ठाकरेंनी सरकारला इशारा दिलेला आहे. आम्ही हिंदू आहोत, हिंदी नाही. हिंदी ही राष्ट्रभाषा नाही. आम्ही हिंदी सक्तीची महाराष्ट्रात खपवून घेणार नसल्याचं राज ठाकरेंनी स्पष्ट केलेलं आहे.